सुवर्णनगरी अशी ओळख असणाऱ्या जळगावच्या इतिहासामध्ये सर्वाधिक सोन्याच्या दराची आज नोंद झालेली आहे. गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज सोन्याच्या दरामध्ये 1000 रुपयांची वाढ ही पाहायला मिळालेली आहे. आज सोन्याचे दर हे 93,100 रुपये प्रति तोळा वरती पोहोचलेले आहेत. भविष्यामध्ये सोन्याचे दर 1 लाखांच्या पार जाण्याची शक्यता त्यामुळे आता वर्तवली जाते आहे. अमेरिका, रशिया आणि इराण यांच्यामध्ये झालेल्या तणावपूर्ण वातावरणाचा सोन्याच्या दरावरती हा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी. सचिन, सोन्याचा आज उच्चांकी दर पाहायला मिळतोय, 93,000च्या पार सोनं गेलेलं आहे. पुढील काही दिवसांमध्ये ते 1 लाखांचा टप्पाही गाठण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर गुढीपाडवा हा नुकताच गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरामध्ये 1000 रुपयांनी वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज सोन्याचे दर हे 93,100 रुपये प्रति तोळा जीएसटी सह झालेले आहेत. आपण जर बघितलं तर लग्न सराई सुरू आहे, त्यामुळे सोने ची मागणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. त्याच पद्धतीने अमेरिका, इराण आणि रशिया या देशांमध्ये जी तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे याचा आंतरराष्ट्रीय बाजारावर परिणाम झालेला आहे आणि यामुळे सोन्यात गुंतवणूक ही वाढली आहे. सोन्यात सुरक्षित गुंतवणूक असते, त्यामुळे गुंतवणूकदारांचा कल हा सोन्याकडे वाढलेला आहे. त्याच पद्धतीने अमेरिकेने जो टॅरिफ रेट वाढवले आहे, त्यामुळे इतर देशांवर देखील त्याचा परिणाम होतोय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारावर याचा एकंदर परिणाम झाला आहे. त्यामुळे सोन्याची मागणी वाढलेली आहे, सोन्यात गुंतवणूक वाढली आहे, त्यामुळे सोन्या चांदीच्या दरात ही मोठ्या प्रमाणावर वाढ आपल्याला पाहायला मिळते. सातत्याने गेल्या वर्षभरामध्ये सोन्या चांदीच्या दरात जवळपास 25 ते 30 हजार रुपये प्रति तोळे एवढी वाढ झालेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जे ग्राहक आहेत त्यांना मोठा फटका बसला असून त्यांचं जे नियोजन आहे ते बिघडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लग्न सराई आहे, काल गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त होता, आता काही दिवसांनी अक्षय तृतीया देखील येणार आहे. त्यामुळे निश्चितच सोन्याची मागणी ही वाढलेली आहे आणि सोन्याचे वाढलेल्या दरमुळे ग्राहकांमध्ये देखील नाराजी आपल्याला पाहायला मिळते आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.